पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडकी बहीण योजनेतील महिलांना KYC करणे गरजेचे आहे. यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेत तुम्हाला 2 महिन्यात KYC process पूर्ण करायची आहे. जर तुम्ही KYC पूर्ण केली नाही तर तुमचा लाभ बंद केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात KYCचा निर्णय घेतला असून याबाबत आदिती तटकरेंनी माहिती दिली आहे. आता प्रत्येक वर्षी लाभार्थ्यांना KYC करावे लागणार आहे. जर तुम्ही KYCची प्रोसिजर पूर्ण केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर KYC करा, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. यासाठी संपूर्ण प्रोसेस ही ऑनलाईन असणार आहे. तुम्हाला वेबसाईटवर जाऊन हे काम करायचे आहे. सर्वात अगोदर स्क्रीनवर दिसणाऱ्या या वेबसाईटवर जा. त्यानंतर तुम्हाला eKYC option दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर आधार नंबर टाका. त्यानंतर तुम्हाला OTP येईल, तो टाकावा. त्यानंतर तुमचे नाव यादीत आहे की नाही चेक केले जाईल. त्यानंतर तुम्ही पुढच्या टप्प्यात जाऊ शकता. यानंतर तुम्हाला विचारलेली माहिती भरावी लागणार आहे. यामध्ये तुम्ही सरकारी कर्मचारी नाहीत ना, विवाहित आहात की नाही ही माहिती भरावी लागेल. ही माहिती भरल्यानंतर तुमची KYC process पूर्ण होईल. यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. जर तुम्ही अगोदरच KYC पूर्ण केली असेल तर KYC आधीच पूर्ण झाली आहे असं येईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.